नमस्कार, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील या भागात शनिवारी रविवारी पावसाची शक्यता काय आहे डिटेल अपडेट तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मध्य महाराष्ट्रातील चक्रीय चक्रवात निवाळा असून राज्यात तीन दिवस हवामान कोरडे राहील. त्यामुळे किमान तापमानात सरासरीपेक्षा दोन ते तीन अंशाने घसरण होण्याची शक्यता आहे. थंडी वाढण्याचा अंदाज आहे. नागपूर वेधशाळेने अंदाज वर्तवला आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अकरा व बारा जानेवारी रोजी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसेच कोकणात किमान तापमानात अधिक घसरण होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानात चढउतार हे पाहायला मिळत आहे. चिंता वाढली, राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस. संपूर्ण राज्यात थंडी वाढली असून ती पुन्हा अवकाळी पावसाला इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात अकरा व बारा जानेवारी रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. तर असाच अंदाज हे हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार उत्तरेकडे थंड वाऱ्यामुळे जास्त गारठा परतला आहे. उत्तर महाराष्ट्रात किमान तापमानाचा पारा दहा अंशाच्या खाली आला आहे. राज्याच्या किमान तापमानात दोन ते तीन अंशाने घट होण्याचा अंदाज असल्याने थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि परिसरात चक्राकार वाऱ्याची स्थिती निव्वळी आहे. तर आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. पश्चिमी चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यामध्ये हलक्या पावसासह हिमालयालगतच्या भागात बर्फवृष्टी सुरूच आहे. आणखीन गारठा वाढणार, पण अकरा व बारा जानेवारीला मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात, उत्तर कोकणात पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला.